महायुतीत लोकसभेच्या जागा तिढा कायम आहे अशा शिंदे गटाने बारा जागांची मागणी केली तर आज अजित पवार गटाला चार ते पाच जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे दरम्यान गटा एवढ्या जागा आम्हालाही मिळाल्या अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी यावेळी दिली आहे काय म्हणाले ते बघूया सविस्तर आज सन्माननीय भुजबळ साहेबांनी जी मागणी केली ती मागणी माननीय एकनाथ शिंदेजींच्या पक्षाला जेवढ्या जागा लोकसभेच्या दिल्या जातील त्या त्यांनी व्यक्तिगत रूपामध्ये मागितले आहे माझं पार्टीचं मत आहे वैयक्तिक मत नाही विजयाकडे आपल्याला पुढे जायचं असतं आणि म्हणून जागा कोणी मागितली म्हणून द्यायची नसते आणि जागा कोणी मागितली नाही म्हणून थांबायचं नसतं आज सन्माननीय भुजबळ साहेबांनी जी मागणी केली ती मागणी माननीय एकनाथ शिंदेजींच्या पक्षाला जेवढ्या जागा लोकसभेच्या दिग्या जातील त्या त्यांनी त्या व्यक्तिगत रूपामध्ये मागितल्या आहे माननीय अजितदादा असतील माननीय पटेल असतील तटकरेजी असतील त्यांच्या त्या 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 पक्षाचे संघटनात्मक काम बघणारे जे नेते आहेत ते आणि अमित भाई चर्चा करून त्याच्यावर योग्य तोडगा का आम्ही सांगितलं दहा बारा जागा मागितलेल्या आहेत साधारणपणे आम्ही सांगतो शिंदे गटाने आमचे आहेत सारखेच आहेत त्यामुळे त्यांच्या एवढेच आमदार आम्हाला मिळायला पाहिजे बोलतो माझं हे पार्टीचं मत आहे वैयक्तिक मत नाही छगन भुजबळ जेव्हा बोलतो त्या पार्टी बोलतोय त्यामुळे मुनगटीवारांना याच्याबद्दल काही मत करण्याचं काही कारण नाही आहे तुम्ही त्यांना विचारल्यानंतर ते सांगणारच आहे नाही मुनगुट्टीवार यांच्या मताप्रमाणे आम्ही सीट नाही घेणार आहोत जे कोण आहे दिल्लीचे लोक जे आहेत दिल्लीश्वर आहेत आणि इथले प्रमुख लोक ते चर्चा करून